विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमची जन्मतारीख, पुन्हा महिना आणि साल जर मला सांगितलं तर आपण तुमचा त्यावेळेस कोणता वार होता हे कसं काढायचं याच्यासाठी काही ट्रिक्स आहेत ती ते तुम्हाला सांगतोय, ते नीट लक्षात घ्या. या ठिकाणी लक्षात घ्या, हे 1600 हे लीप वर्ष 4 महिला 1600 भाग जातो, म्हणून हजार कोड लक्षात ठेवायचा 6. त्याच्या खालचा जो आहे 1700 ते 1799चा कोड आहे 4. त्याच्या खालचा आहे 1800 1899चा 2. 1900 ते 1999चा कोड आहे 0. आता 2000 लीप वर्ष झालं, 4 5 20 पूर्ण भाग जातो म्हणून ते 6. हे लक्षात ठेवायचं. परीक्षेमध्ये आपल्याला शक्यतो या दोन कोडवर आधारित प्रश्न विचारले जातात. ही जी आहे ती महिन्याचीच कोड आहे, ती महिन्यांचीच कोड कसे लक्षात ठेवायचे, महिन्यांचे कोड लक्षात घ्या. जानेवारी महिना 0 पासून सुरुवात करायची, 0. फेब्रुवारी 3, 0 3. मार्चचा कोड, बाकीचे कोड जे आहेत ती, मार्चचा कोड 3, एप्रिलचा 6, मेचा 1, 3 0 3 361. जूनचा 4 462, 0 3 361 4 462. पुन्हा 5 50 35. हे जे आहे ते कोड महिन्याचे कोड आहे, ते लक्षात ठेवायचे. हे जर कोड लक्षात असतील तर आपल्याला कोणता वार काढायचं हे कळेल. आणि रविवार ते शनिवार आठवड्याचे कोड लक्षात ठेवायचे, हे लक्षात ठेवायचं. रविवारचा 0 1 2 3 4 5 आणि 6. आता आपण बघूया आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला. आता 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. या दिवशी कोणता वार होता, कसं काढायचं लक्षात घ्या. की 15ला 15 घ्यायचं, सुरुवातीला अगोदर 15 घ्यायचं, बरोबर आहे. आता ऑगस्टचा कोड जे आहे तुम्ही सांगा, प्रत्येकाची बेरीज करायची. ऑगस्टचा कोड किती आहे? 2 2. 1947चा कोड किती आहे? 0 अधिक 0. हे शेवटचे जे दोन अंक आहेत ते महत्वाचे. हे 47ला 47 घ्यायचं. आता 47ला या 47 मध्ये किती लीप वर्ष आले ते काढायचे, किती लीप वर्ष आले ते काढायचे. म्हणजे 47ला काय करायचं, 4 न भागायचं. 4 न भागल्यानंतर लीप वर्ष येतात. 4 1 4, 0 वर घ्यायचा 7चा, 4 1 4. बाकी धरायची नाही, बाकीचा विचार करायचा नाही. कितीचा भाग गेला? 11चा. यात 11 विचारायचं, त्यांची बेरीज करायची. किती होती बेरीज त्यांची?
हा, किती होती बघा. एक, सात एक आठ, आठ नऊ 10, 10 आणि पाच 15, चार एक दोन, दोन आणि चार सहा, सहा आणि एक सात, 75 बेरीज होती त्यांची. बरोबर आहे. ह्या 75ला काय करायचं आहे आपण? आठवडे दिवस जे आहे ते सात, त्या सात न भागायचे.
सात एक
सात एक सात किंवा सात दहा 70 म्हणजे चालतंय. खाली काय किती राहिली बाकी?
पाच.
पाच बाकी. ही बाकी जी आहे ती बाकी पाच, ती बाकी जी आहे ती पाच कुठला आहे? पाच बाकीची धरायची त्या. हा, 15 ऑगस्ट 1947ला वार कुठला होता?
शुक्रवार.
शुक्रवार होता. हे काढायचं आहे. कळलं कसे काढलं ते? तुम्ही कुठलंही तुमचं मला सांगा, एखादी तुमची जन्मतारीख, तुमचा वार मी सांगतो. बघा येते का नाही. तुमचा सांगा मला, तुझं जन्मतारीख किती आहे?
27.
27 जून
जून. 2013.
2013. आता हिचा वार मी सांगतो, 27 जून 2013. ही 27च्या 27 तारीख घेतली. 27 जूनचा कोड किती आहे? 4. पुन्हा 2013चा 6, 13. त्या 13ला कशाने भागायचं? किती ना? चार. चार त्रिक 12. या अगोदर आधी 13 घ्यायचं, हे 13 घ्यायचं, अधिक तीन, यांची बेरीज करायची. किती आली? तीन आणि तीन सहा, सहा आणि सहा 12, 12 आणि चार 16, 16 आणि चार 20, 23, तीन दोन, दोन एक तीन आणि चार पाच, 53 बेरीज. किती का बरोबर बघा बरं. 53 बेरीज आहे का? 53ला किती लागायचं? आणि बेरीज सात न भागायचं. मग साती साती 49, साती आठी जास्त होतं, म्हणून कितीचा भाग वाचला बसला? साती साती 49. नऊ मधनं 13 गेले, नऊ, 10, 11, 12, 13. किती राहिले बाकी? चार. पाच पाच गेले शून्य. मग कोड किती आला? खाली बाकी किती राहिले? चार. बाकी चार राहिल्यामुळं वार कुठला होता? गुरुवार. आहे का बरोबर? ओके, आलं. तर विद्यार्थी मित्रांनो, वार काढायचं समजलं. आपण थांबूया.